नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, जवाहर नवोदय विद्यालयाचा फॉर्म सुटलेला आहे. पाचवीत असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. तिसरी, चौथी, पाचवी तिन्ही वर्ग सरकारी शाळेत असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. वयाचं लिमिट आहे त्यांना. दुसरं म्हणजे ही एक्झाम तुमची 13 डिसेंबर 2025ला होणार आहे. आत्ता तुमच्याकडे 6 महिन्यांचा कालावधी आहे. या एक्झामसाठी जे सीट आहे प्रत्येक जिल्ह्याला 80 सीट आहे. टोटल महाराष्ट्रामध्ये 34 जिल्ह्यांमध्ये याच्या स्कूल आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यातून बिलॉंग करता त्याच जिल्ह्यासाठी फॉर्म भरू शकता. क्वेश्चन पेपरचं माध्यम मराठीमध्ये असणार आहे. क्वेश्चन पेपरला 80 प्रश्न 100 मार्काला असणार आहे. त्यामध्ये मॅथ, रिझनिंग आणि लँग्वेज असणार आहे. असे 3 सब्जेक्टवरती 80 प्रश्न 100 मार्काला असणार आहे. ह्या एक्झामचा पॅटर्न थोडक्यात लक्षात घेऊन याचा फायदा तुम्हाला काय होणार आहे, तर हे एक्झाम तुम्ही जर क्वालिफाय केली तर 6वीपासून ते 12वीपर्यंत तुमचं शिक्षण तुम्हाला पूर्णतः मोफत असणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही पैसे द्यायची गरज नाही आहे. केंद्र सरकार पुरस्कृत केलेल्या ह्या जवाहर नवोदयच्या विद्यालयाच्या स्कूल असतात, तिथे राहणं, खाणं, त्यानंतर तुमचे गणवेश, तुमचं जाणं फिरणं वगैरे सगळं सगळं मोफत असणार आहे. सो तुम्हाला इथे फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायची लास्ट डेट आहे 29 जुलै 2025.